नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शिरोळची स्मशानभूमी मोजते शेवटची घटका, ग्रामपंचायत अधिकारी लोकप्रतिनिधींचे मात्र दुर्लक्ष. मृत्यूनंतर माणसाचा ज्या स्मशानभूमीत अंत्यविधी केला जातो ती स्मशानभूमी शेवटची घटका मोजत असल्याचा दुर्दैवी प्रकार शहापूर तालुक्यातील शिरोळ येथील स्मशानभूमीत दिसून येत आहे. येथील स्मशानभूमीची अनेक वर्षांपासून दुरवस्था झालेली असताना ग्रामपंचायतला व एकाही लोकप्रतिनिधीला लक्ष देण्यास वेळ नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. शिरोळ गावची लोकसंख्या 3000 असून गावाच्या समोरच्या बाजूला असलेल्या स्मशानभूमीच्या शेडवर पत्रे नाहीत, तसेच प्रेत ठेवण्यासाठी असणारा चौथरा देखील उघड्यावर आहे. याबाबत येथील ग्रामस्थांनी ग्रामपंचायत प्रशासनाला वारंवार तक्रार करून देखील अद्याप येथील परिस्थिती जैसे तेच आहे. आणि आता पावसाळा असल्याने शिरोळ परिसरातील कुणाही नागरिकांच्या घरी दुःखद घटना घडल्यास त्यांना अंत्यविधी उघड्यावर भर पावसात करावा लागत आहे. तसेच मयताच्या राख सावरण्याच्या कार्यक्रमास येथे पाण्याची व्यवस्था नसल्याने येथील नागरिक स्मशानभूमीजवळ थोड्या अंतरावर असलेल्या विहिरीतील पाणी वापरून हा कार्यक्रम पार पाडत होते, परंतु त्या विहिरीची देखील दुरावस्था झाली असून संरक्षक भिंत कोसळली आहे. यामुळे ग्रामस्थांना मोठ्या प्रमाणावर मनस्ताप सहन करावा लागत आहे. त्यामुळे ग्रामपंचायत प्रशासन आणि लोकप्रतिनिधींच्या कामाबाबत ग्रामस्थांकडून संताप व्यक्त केला जात आहे. या गंभीर समस्येची दखल शासनाने व लोकप्रतिनिधींनी तात्काळ घ्यावी एवढीच अपेक्षा. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.